योगेश दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण जोड्या?
आज चार बैल दादा.
चार बैल आणलेले आहेत फक्त आपण. कुठली खरेदी आजची आज?
हे त्याची दादा.
हे त्याची खरेदी का? ही गावरान जोड आहे ना?
गावरानी.
काय किमतीची?
सांगायची 65.
सांगायला 65 आहे आणि द्यायला मग 60पर्यंत होतील.
60 आहे.
कितीला मागितले गेले बाजारात?
मागताय 55.
55पर्यंत मागितले गेलेत का? तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
गाडा वखराची.
गाड्या वखरची गॅरंटी. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण. दाताला काय सांगितलं आपण? दाताला करदात आहेत. दाता कोवऱ्यांचे गावरान जोडे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. पाहू शकता या ठिकाणी. 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होतो या ठिकाणी. या बरं पुढे जरा. जोडी मस्त आहे मित्रांनो, पाहू शकता. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. योगेश शेडे यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जर आपल्याला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पारोड्यामध्ये एक नंबरला दावण असेल यांचीवाली सुरुवातीला. योगेश गडरे म्हणून व्यापारी आहेत ते. पाहू शकता या ठिकाणी. ही पण आपली का? राम राम. ही आपली का बाजूची? मित्रांनो, ही पण त्यांचीवाली. दोन म्हणजे चार बैल आणले त्यांनी विक्रीसाठी. काय किंमत आहे योगी दादा?
यांची सांगायची 75 आहे दादा.
सांगायला 75 आहे का? आणि द्यायला मग 70पर्यंत होतील. मागितले कोणी?
मागताय दादा.
कितीला?
60 65.
60 किंवा 62ला. दाताला कसे दोघे?
पूर्ण झाले.
दाताला ही पूर्ण आहेत. यांची गॅरंटी मग आपल्याकडे?
संपूर्ण गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी. चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो का?
हो, बदलाची बी होतो.
बदल्याचा व्यवहार पण होतो. आपल्याकडे घरी पण दावण असेल?
हा, घर विकले दादा काल.
बाजार असो किंवा नसो.
सहा विकले काल.
सहा विकले का काल? बरोबर. मित्रांनो, एक माळवीने एक गावरान जोड आणलेली त्यांनी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या एवढ्या ते बाजारात आणत असतात. आज त्यांच्याकडे फक्त चारच बैल आहेत. पाहू शकता आपण. जोडी वगैरे पाहू शकता मित्रांनो आपण. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
योगेश कोपरगांडे, 8208301845.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर आपल्याला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी.
तुम्ही कुठे दिदे 75? आखलीन पैसा दे यात, 1 रुपये बेनो नको दे आता.
मित्रांनो, या जोडीचे 75 सांगतात.
आई दान नोटे आई देवानी पासाळान काम नाही आडे.
नवा आहे दात ना कोरा कोरा आहे डायरेक्ट आता बॅगला.
बैल बी येत ना.
आता येणार पुढे येणार माहिती बोला काय होईल ना 12 रुपये आडणार मागणार ते मग तू काही लिहिले नात का?
75 आहे. असं मागा जो कम मागास तोडले सौदा कुठे होई जा.
बोला बो. फायनल एक सांगितलं सुरे चार सौदा करू नको.
71 देऊ.
त्यांना खाल चालाय.
तू बी बोल.
45.
45 ना 60 ना बैल नाही आपला बोकड्यावाला इकानो 55 55 ना बैल तर वय
45ला मागता मित्रांनो, समोरचे 75,000 रुपये सांगतायत. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, निखिल शेडे यांची जोडी एक नंबर जोडे पाहू शकता या ठिकाणी. दाताला कसे निखिल शेडे?
करदा ते दादा.
दाताला करदात आहेत का? गॅरंटी काय आपल्याकडे यांची?
संपूर्ण लोखंडाची गॅरंटी दादा त्यांची.
फुल गॅरंटी.
हो.
कितीपर्यंत मागितले गेले?
ते 45ला मागते, दुसरं मागताय 60ला.
बरोबर. हे 45ला मागताय का? दाताला करदात आहेत. गॅरंटी काय आपल्याकडे?
संपूर्ण कामाची गॅरंटी दादा त्यांची.
फुल गॅरंटी.
हो, स्वतः मालक आहे.
मार्के पैशाचे आपण मालक. किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज 17 बैल आणले होते दादा, त्याच्यातून 6 दिले.
बरोबर. सहा दिले गेले का? कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बरं आहे दादा बाजार, बरं आहे, मस्त बाजार.
चांगला आहे का? आपल्याकडे कोणकोणत्या जोड्या होत्या आज?
मावी टेलारी गावठी.
बरोबर. आणि कसा व्यवहार होता आपल्याकडे?
उदार झाला दादा व्यवहार.
उदार पूर्ण गॅरंटीच्या जोड्या होत्या म्हणून.
हो, संपूर्ण कामाची गॅरंटी दादा.
बरोबर. ही पण आपली का जोड बाजूची?
हा, आपली जे दादा.
काय किंमत आहे जोडीची?
इथे सांगायला 65 आहे दादा.
सांगायला 65 आहे का?
हो, फक्त 52ला देऊन देऊ.
आणि द्यायला मग फक्त 52 पर्यंत होतील. दाताला कसे दोघी?
करदाते दादा.
दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
नको रे आकलो.
मार्के बशीचे आपण मालक.
स्वतः मालक.
बरोबर. ही पण आपली का बाजूची?
हा, आपली इकडे.
गावरानी काही?
हा, गावरान.
काय किंमत आहे याचीवाली?
यांची सांगाल सोडा ना रे.
सांगायला?
सांगायला 65,000 आहे दादा.
सांगायला 65 आहे आणि द्यायला मग?
56 पर्यंत.
56 पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
दाताला सहा सहा दाती.
दाताला सहा सहा दाती मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत स्वतः.
बस, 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 बस.
पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी दुसरी कोणते आहेत?
हा, एक आहे दादा केला.
मित्रांनो, या ठिकाणी गावरान खिल्लार जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. हा कसा आहे दाताला?
दाताला सहा दाती.
दाताला सहा दाते.
हो.
आणि काय ऑफर आहे?
त्याचे सांगायला 41 आहे दादा.
सांगायला 41.
हो.
आणि द्यायला मग?
31ला देऊन देऊ.
31 पर्यंत होईल. काय गॅरंटी याची वाली?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
कामाला चालू आहे का संपूर्ण?
हो, संपूर्ण.
मित्रांनो, कामाला चालू आहे संपूर्ण.
संपूर्ण कामाची.
बाकी कोणते आहे बाजू?
बाकी दिले दादा मग.
दिले गेले का बाकी?
ये दो, अहो, एक आहे.
हा एक सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची?
त्याची सांगायला 25,000 आहे दादा.
सांगायला 25 आणि द्यायला मग?
22ला देऊन देऊ दादा.
22 पर्यंत होईल फायनल. बरोबर. तर कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण कामाची मालक.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव निखिल पाटील, मोबाईल नंबर 8262901199.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण. गावरानी पण आहे, माडवी आहे, बाकी दोन तीन जोड्या पाहू शकता आपण.